राम राम मंडळी, हे बघा इथं मिष्टी आहे, बहुतेक 1.5-1.75 वर्षाची असेल ती.
मी रडू का? मला लागलंय, मी रडते का थोडं?
त्यावेळेस व्यवस्थित बोलायची आणि व्यवस्थित ऐकवायची सुद्धा बरं का. तर मी असं इथं खोटं खोटं नाटक करते, जर तिची रिॲक्शन बघा, ती खूप <laughs> फनी रिॲक्ट करते, बघा नक्की बघा.
का नको रडू? तू कसं रडती तुला लागल्यावर? मला इथं सुई लागली, मी रडते ना मग थोडं. रडू का?
नको रडू आई. नको रडू. नको रडू.
मग मारती कशाला रडू नको म्हणून?
रडू नको.
आई मारती का तुला? तुला लागल्यावर तू रडताना? मनी का जवळ घेती?
मारती.
वा, मारती.
हो.
आणि हे काय करतीये तू?
लेपिन काय ते.
बघू, दाखव, दाखव ना. कुठल्या कलरचं आहे?
ब्लू.